छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय. भवानी, जय शिवाजी. भारत माता की, भारत माता की जय. श्रीराम, जय श्रीराम. आज बेळगावमध्ये आणि आपल्या या अनगोळ गावामध्ये मला इथं सर्वप्रथम तर येण्याची संधी मिळाली ते आपले लाडके आमदार मान्य अभयजी पाटील यांच्यामुळं. त्याबद्दल मी त्यांचं मनापासून अभयजींचं आभार मानतो. त्याचबरोबर खरं म्हणजे माझं आणि अभयजींचं ज्यांनी ओळख किंवा गाठ घालून दिली ते आमचे धनंजय जाधव. ते गेले, आपल्याला सांगितलं पाहिजे की माझी आत्ताच विधानसभेची निवडणूक झाली. या निवडणुकीमध्ये एक महिनाभर माझ्या इथं ते ठाण मांडून होते प्रभारी म्हणून, आणि आज त्यांच्या सगळ्या प्रयत्नातनं आणि सगळ्या नियोजनातनं आज आपल्या सारख्या तरुण वृद्ध माझ्या सर्व भगिनींनी, माझ्या सर्व वडीलधाऱ्यांनी आज तब्बल एक लाख पंचेचाळीस हजाराच्या मताधिक्यानं मला महाराष्ट्रामध्ये सातारा जावळीमध्ये निवडून दिलं. का तर धनंजयजी जाधव यांच्यासारखे कार्यकर्ते संघाचे, भाजपचे माझ्या मागं ताकदीनं उभे होते, त्यामुळे हे घडू शकलं. आज या छत्रपती संभाजी महाराजांच्या पुतळ्याच्या दुग्ध अभिषेक आणि जे पाच नद्यांचं पाणी आणले, या पंच ज्याला आपण अमृत म्हणूया, हा अभिषेक आज इथं पार पडलेला आहे. या कार्यक्रमाला आपल्या महानगरपालिकेच्या महापौर सौ कांबळेताई, ज्यांनी या सगळ्या याची उभारणी केली, ते आपल्या माझ्या मा माजी महापौर सोमना शोभना सोमनाथजी, आपले उपमहापौर, तसेच सर्वच आता स्टेजवरील मान्यवर, महानगरपालिकेचे सर्व पदाधिकारी आणि सगळ्यात महत्त्वाचं परत एकदा उल्लेख करतो ते म्हणजे आपले आमदार मान्य अभयजी पाटील.
कारण आज आज जे काही क्षण आपल्याला बघायला मिळतात, जे काही क्षण आपण आपल्या नजरेतनं, डोळ्यातनं, जे आपल्या मनामध्ये आणि आपल्या स्मृतीमध्ये, आपल्या हृदयामध्ये समावून घेतोय, ते अभयजींच्या मुळं हो झालेले आहे, ते आपण सगळ्यांनी लक्षात ठेवलं पाहिजे. आज मगाशी बोलता बोलता अभयजींनी सांगितलं की काही अडचणी आल्या आजच्या कार्यक्रमाला, पण अभयजी काळजी करू नका. छत्रपती शिवाजी महाराजांना औरंगजेब आग्र्यात ठेवू शकला नाही, तर इथं संभाजी महाराजांना इथं संभाजी महाराजांच्या एवढ्या भव्य दिव्य पुतळ्याचं अनावरण, त्याचा अभिषेक कोण अडवू शकणार नाही, आपण काळजी करू नका. आणि आज जरी आपल्याला, मला माहित आहे आपल्या मनामध्ये खंत आहे की शासनाकडनं जो कार्यक्रम व्हायला पाहिजे होता तो झाला नाही, पण आपण जसं सांगितलं की सत्तेचं चक्र फिरत असतं, चक्र फिरणार आहे. आज या छत्रपती आज या छत्रपती संभाजी महाराजांच्या आशीर्वादानं याच ठिकाणून आशीर्वाद घेऊन याच कर्नाटक राज्यामध्ये भगवा फडकल्याशिवाय अभयजी राहणार नाही, हे या निमित्तानं मी आपल्याला सांगू इच्छितो. आणि त्यावेळेला जसं आज मी इथं महाराष्ट्र राज्याचा मंत्री म्हणून आलोय, तर आपण सुद्धा त्यावेळेला मंत्री होऊन आम्हाला परत इथं कार्यक्रमाला बोलवावं. आम्ही परत सातारवरून आम्ही परत सातारवरून अधिकृत तुमच्या बरोबर कार्यक्रमाला इथं येऊ आणि नक्कीच तो कार्यक्रम भव्य दिव्य आपण जसा आज पार पडला याच्यापेक्षा पण सुंदर असा आपण नक्की करू. आज अभयजींचं, आपल्या महापौरताई, आपले सर्व, कारण मगाशी सांगितलं गेलं की देश स्वातंत्र्य झाल्यापासून या ठिकाणी छत्रपती संभाजी महाराजांचा पुतळा उभा राहावा ही इथल्या स्थानिक वडीलधारी लोकांची भावना होती. अनेकांनी प्रयत्न केले, अनेकांनी बरेच पराकाष्ठा केल्या, अनेकांनी बरेच हे केले, पण शेवटी तो क्षण आज आलेला आहे. तुम्ही आम्ही भाग्यवान आहोत की आपल्याला हे बघायला मिळालं, हे लक्षात ठेवा. कारण ज्यांनी अनेक लोक अशी पण असतील की ते प्रयत्न करून आज आपल्यातनं गेले असतील, आज इथं हयात नसतील, आज त्यांना हा क्षण बघता आला नाही, पण तुम्हाला आम्हाला हा क्षण बघता आला, हे तुमचं आमचं या पिढीचं भाग्य आहे. आज आपण काल भेटलेल्या माणसाला आज आपण लक्षात ठेवत नाही. आज मी जरी इथे येऊन गेलो असलो तरी शंभर टक्के आठवड्यानंतर तुम्हाला कुणी विचारलं तर तुमच्या लक्षात राहणार नाही. पण साडेतीनशे वर्षापूर्वी छत्रपती शिवाजी महाराज या महाराष्ट्र आणि या पृथ्वी तळावर, या आपल्या भारताच्या पवित्र भूमीत होऊन गेले. आज सुद्धा घराघरात मुला मुलांच्या, लहान लहान बच्चा कच्च्यांच्या मनामध्ये छत्रपती शिवाजी महाराज म्हटलं की जय हे आपोआप त्यांच्या तोंडातनं बाहेर येतं. ही दैवी शक्ती छत्रपती शिवाजी महाराज होते. शिवाजी महाराज हे काही नुसतं एक माणूस नव्हते तर देवाचा दैवी अवतार हे तुमच्या आमच्या आणि धर्माच्या, देशाच्या आणि स्वराज्याच्या रक्षणासाठी ते इथं आले होते. हे आपण सगळ्यांनी लक्षात ठेवलं पाहिजे. म्हणून आज सुद्धा साडेतीनशे वर्षानंतर आपल्याला म्हणायला लागतं की आमचं राज्य स्वराज्यासारखं आम्हाला स्थापन करायचंय. हे तुम्ही आम्ही कुठेतरी लक्षात घेतलं पाहिजे की एवढी मोठी दैवी शक्ती, दैवी अवतार हा आपल्या या भूमीमध्ये होऊन गेला. ही भूमी त्यांच्या पदस्पर्शानं पावन झाली. हे तुमचं आमचं भाग्य आहे की आपण आज इथं वावरतोय, जगतोय, आपला सगळा जो काही दिनचर्या आहे ती आपण या ठिकाणी करतोय. आणि म्हणून या सगळ्या आठवणी आजच्या दिवसाच्या, आजच्या क्षणाच्या आपण स्मरणात ठेवा. हे परत परत घडणार नाही, परत परत आपल्याला हा क्षण बघायला मिळणार नाही आणि आपण सगळेजण नशीबवान आहोत हे आपण बघू शकतोय. त्यामुळं सर्व अनगोळ वासियांना मी मनापासून आपलं अभिनंदन करतो की आपण एवढ्या वर्षाच्या ह्याच्यातनं छत्रपतींचा पुतळा उभा केला, त्याचा आज दुग्धाभिषेक, पाच नद्यांचं पाणी आणून त्याचा अभिषेक आज या ठिकाणी केला आणि एवढ्या भव्य संख्येनं आज सर्व शिवभक्त इथं आले, सगळ्या माझ्या भगिनी इथं आल्या, सगळ्या गेले. जसं आमदार साहेब म्हटले की तीन चार तास त्या कलश घेऊन या माझ्या सगळ्या भगिनी आज इथं या मिरवणुकीमध्ये आहेत, त्यांचा आभार मानतो, प्रशासनाचा आभार मानतो. कारण शेवटी अभयजी आपल्याला पण माहित आहे की प्रशासनाला पण छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल आदर आहे आणि ते बोलत नसले तरी त्यांची नक्की मनापासूनची भूमिका असणार की हा कार्यक्रम व्हायला पाहिजे. कारण छत्रपतींचा आशीर्वाद कुणाला नको, छत्रपतींचा आशीर्वाद कुणाला नको असं इथं कुणी नाहीये. प्रत्येकाला छत्रपतींचा आशीर्वाद पाहिजे. आज छत्रपती नुसते मराठ्यांचे नव्हते तर अठरा पगड जातींना एकत्र करून त्यांनी स्वराज्य स्थापन केलं. नुसतं ते कुठल्या एका जातीच्या विरोधात लढले नाही, पण जिथं जिथं अन्याय झाला, जिथं जिथं आया बहिणींवर अत्याचार झाला, जिथं जिथं शेतकऱ्याला लुटायचा प्रयत्न केला, जिथं जिथं देवाला धर्माला मोडण्याचा प्रयत्न केला, तिथं तिथं छत्रपती शिवाजी महाराज गेले, लढले आणि त्या ठिकाणी तिथल्या माणसाचं स्वराज्य स्थापन करून दिलं, तिथल्या माणसाला उभं करण्याचं काम त्यांनी केलं. ही वस्तुस्थिती आपण सगळ्यांनी लक्षात ठेवली पाहिजे. आणि म्हणून आपण सगळ्यांनी याच पद्धतीनं, याच प्रेरणेनं इथून पुढं आपल्या बेळगावमध्ये आणि या अनगोळ गावामध्ये काम करावं ही विनंती आपल्या सर्वांना करतो. मी काय भाषण द्यायला आलो नाही, मी काय फार मोठा वक्ता नाही किंवा मी काय फार मोठा असं काही करू शकत नाही, पण एक आहे, इथे येण्याचं माझ्या मनापासूनच एक होतं की तुम्हाला भेटता यावं, तुम्हाला बघता यावं, तुमच्या बरोबर काही क्षण या छत्रपती संभाजी महाराजांच्या पुतळ्याच्या या अनावरणाच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं तुमच्या बरोबर घालवता यावे. जे धनंजयजींची फार मनापासूनची इच्छा होती की यावं आणि त्यांनी तब्बल एक महिना माझ्यासाठी दिलाय. मी त्यांच्यासाठी पाच सात तास देऊ शकत नाही असं जर झालं असतं तर म्हणजे दुर्दैव म्हणावं लागलं असतं. त्यामुळं नक्कीच त्या भावनेतनं मी इथं आलो. आमदार साहेब अभयजी पाटील यांनी मला इथं निमंत्रित केलं. एवढा सुंदर, एवढा भव्य कार्यक्रम इथं केला, माझा एवढा सत्कार केला, त्याबद्दल आमदार साहेबांचं, महानगरपालिका आणि सर्व पदाधिकारी, तसेच इथल्या आपले जे अनगोळ गावातील जे सर्व पंच मंडळी होते, सगळे सगळे शिवभक्त, सगळ्यांचे आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.